नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक ७ फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. श्री सुरगेश्वर सांस्कृतिक भवनच्या भूमिपूजनासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार नूरला येणार. 10 फेब्रुवारी रोजी होणार नामदार हसन मुश्रीफ आणि नामदार धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा. आमदार राजेश पाटील यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी गाव हर घर जल घोषित. गावसभेत करण्यात आली घोषणा. आर्थिक वर्षात पाणीपट्टी करात 300 रुपयांनी वाढ करण्याचाही झाला निर्णय. सर्फनाला प्रकल्प काम बंदचा निर्णय स्थगित. 20 तारखेला बैठकीचे जिल्हाधिकाऱ्यांचे लेखी पत्र. 14 तारखेला होणार प्रांताधिकारी आणि कार्यकारी अभियंता यांच्यासोबत पूर्वतयारी बैठक. आजरा तालुक्यातील बिगरशेती प्रकरणाचा गुंता सुटता सुटेना. मुक्ती संघर्ष समितीची आता पुणे विभागीय आयुक्तांकडे धाव. तलाठी शिवराज देसाई यांनी संबंधितांच्या सखोल चौकशीची मागणी, अन्यथा समिती करणार जनआंदोलन. चंदगड तालुक्यातील सुपे इथं राबवण्यात आले रस्ता सुरक्षा अभियान. वाहन चालक मालकांना देण्यात आली वाहतुकीच्या नियमांची माहिती. परिवहनचे अधिकारी अनिल भादवण यांनी केलं मार्गदर्शन. सोहाळे सरपंच भारती डेळेकर यांचा झाला सन्मान. पुणेच्या शाहू प्रतिष्ठानचा मिळाला आदर्श सरपंच पुरस्कार. परिसरात होतोय अभिनंदन वर्षाव आणि कौतुक. SD हायस्कूलच्या विद्यार्थिनींची झाली राष्ट्रीय स्तरावर निवड. स्मार्ट अकॅडमी अहमदनगर यांच्यामार्फत घेण्यात आल्या स्पर्धा. चित्रकला, गणित आणि जनरल नॉलेज स्पर्धेत मुलींनी घेतला होता सहभाग.